नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरती शिपाई हमाल या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत त्याबद्दल महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, एकूण पदासाठी किती जागा आहेत जिल्ह्यानुसार आणि जिल्ह्यानुसार किती त्या पदासाठी अर्ज आलेले आहेत. तर शिपाई आणि हमाल या दोनच पदासाठीचा आपण एकूण जी अर्ज आलेले आहेत आणि किती जागा आहेत जिल्ह्यानुसार जागा व त्या तिथे आलेले अर्ज पाहणार आहोत. तर बघा, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे आणि सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करून द्यायचं आहे आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जे तुमचे जिल्ह्यानुसार ज्या रिक्त जागा आहेत कोणत्या, तर शिपाई हमाल या पदासाठीच्या त्या किती आहेत त्या अगोदर पाहून घेऊ. त्याच्यानंतर आपण वरती त्या पदासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे तुमचा जिल्हा आणि त्या पदासाठी किती अर्ज आले ते तुम्हाला वरती आता आपण हे फास्टमध्ये पाहणार आहोत, त्यानंतर पाहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अहमदनगर जिल्हा आहे, त्यानंतर इकडे आपल्याला शिपाई हमाल या पदासाठी जागा दिलेल्या आहेत. तर एकूण जागा तुम्ही पाहू शकता शेवटी 1266 इतक्या जागा आहेत आणि वेटिंग लिस्टच्या ज्या जागा आहेत प्रतीक्षा यादीच्या 318 असणार आहे. तर सविस्तर आपण पाहून घेऊया जिल्ह्यानुसार. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अहमदनगर जिल्ह्यासाठी बघा 64 जागा आहेत, अकोलासाठी 35 जागा आहेत आणि यासाठी किती अर्ज आले ते लगेचच आपण वरती पाहणार आहोत. तर हे आपण फास्टमध्ये पाहणार आहोत. तर बघा, अमरावतीसाठी 42 जागा आहेत, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरसाठी 42 इतक्या जागा आहेत, त्यानंतर बीडसाठी 35 जागा आहेत, त्यानंतर भंडारासाठी 16 जागा आहेत, त्यानंतर बुलढाणासाठी 43 इतक्या जागा आहेत, चंद्रपूरसाठी 35 जागा आहेत, धुळेसाठी 14 जागा आहेत, गडचिरोलीसाठी 8 जागा आहेत, त्यानंतर गोंदिया 11, त्यानंतर जळगाव 34 जागा आहेत आणि 34 जागासाठी गोंदियाला किती अर्ज आले ते वरती आपण लगेचच पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव लक्षात ठेवा, जागा किती आहेत ते पण लक्षात ठेवू शकता. नेक्स्ट बघा, जालन्यासाठी 11 जागा रिक्त आहेत शिपाई आणि हमाल पदासाठीचं पाहतोय. तर कोल्हापूरसाठी 37 जागा आहे, 32 जागा लातूरसाठी, नागपूरसाठी 36, नांदेडसाठी 25, त्यानंतर नंदुरबारसाठी 37, त्यानंतर नाशिकसाठी बघा भरपूर जागा आहेत, 61 जागा आहेत नाशिक जिल्हा न्यायालयासाठी. त्यानंतर उस्मानाबादसाठी बघा 26 जागा आहेत, परभणीसाठी 48 इतक्या जागा आहेत, पुणेसाठी 86 इतक्या जागा आहेत, इथे पण भरपूर जागा आहेत पुणे जिल्हा न्यायालयासाठी. त्यानंतर रायगडसाठी 54 आहेत, रत्नागिरीसाठी 20 आहे, सांगलीसाठी 12 आहे, त्यानंतर सातारासाठी 28 आणि सिंधुदुर्ग ओरेससाठी 21 इतक्या जागा आहे. त्यासाठी अर्ज पण वरती आपण लगेचच किती आलेले आहेत ते पाहणार आहोत. तर बघा, सिंधुदुर्गनंतर सोलापूरसाठी 20 आहेत, ठाणेसाठी 84 आहेत, भरपूर जागा आहेत ठाणेसाठी. वर्धासाठी 7 शिपाई हमालच्या जागा आहे, वाशिमसाठी 18 जागा आहे. त्यानंतर यवतमाळसाठी 26 आहे. त्यानंतर शहर दिवाणी आणि सत्र न्यायालय मुंबईसाठी 101 जागा आहे. समोर इकडे वेटिंग लिस्टच्या जागा दिलेल्या आहेत. तर मुंबई, तर मुख्य महानगर दंडाधिकारी कार्यालय मुंबई आणि तो वरती दिवाणी आणि सत्र न्यायालय मुंबई आहे. तर 101 आहेत त्यासाठी. आणि मुख्य महानगर दंडाधिकारी कार्यालय मुंबई 37 जागा आहेत आणि लघुवाद न्यायालय मुंबई यासाठी 60 जागा रिक्त आहेत. असे एकूण 1266 पदे भरली जाणार आहेत शिपाई आणि हमाल या पदासाठीचे. तर एकूण बघा तुमचा जिल्हा तुम्ही लक्षात घेतला असेल तर एकूण पूर्ण जागा आहेत 1266 आणि त्यासाठी आता जिल्ह्यानुसार आपण किती अर्ज आलेले आहेत ते पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, शिपाई हमाल या पदासाठी आपण जागा ज्या आहेत त्या पाहिलेल्या आहेत. जिल्ह्यानुसार तुम्ही लक्षात ठेवले असतील तुमच्या जिल्ह्यासाठी किती जागा होत्या. तर बघा इथं आता आपण जिल्ह्यानुसार अर्ज पाहून घेऊया. तर अहमदनगरसाठी 12,307 अर्ज आले आहेत, अकोलासाठी 5,317, अमरावतीसाठी 10,014, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादसाठी 8,156 इतके अर्ज आलेले आहेत. त्यानंतर बीडसाठी 5,287 अर्ज, भंडारासाठी 2,797, बुलढाणासाठी 9,297 अर्ज आलेले आहेत, चंद्रपूरसाठी 7,007 इतके अर्ज आलेले आहे. त्यानंतर सिटी सिव्हिल कोर्ट मुंबईसाठी आपण लास्टला पाहिलं होतं बघा, तर यासाठी 15,668, CMM मुंबईसाठी 1,260 इतके अर्ज आलेले आहेत. कोर्ट ऑफ स्मॉल कॉजेस मुंबईचं लास्टला पाहिलं होतं तर 2,930 इतके अर्ज आलेले आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यासाठी बघा, धुळे जिल्हा न्यायालय 1,647 इतके अर्ज आलेले आहे. गडचिरोलीसाठी 1,595, गोंदियासाठी 1,778, जळगावसाठी 5,549 इतके अर्ज आलेले आहे. त्यानंतर जालना, तर जालना जिल्ह्यासाठी बघा 1,510, कोल्हापूरसाठी 8,703 इतके अर्ज आलेले आहे. लातूरसाठी 4,054, नागपूरसाठी 7,026, नांदेडसाठी 3,392, नंदुरबारसाठी 4,534, नाशिकसाठी बघा 12,243 इतके अर्ज आलेले आहेत. आणि इथं संख्या पण जी आहे जागांची ती पण जास्त आहे, जवळपास 84 इतकी संख्या इतकी पदांची आहे. त्यासाठी बघा 12,243 अर्ज आलेले आहे. त्यानंतर धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद तिकडे दिलेलं आहे, तर यासाठी 3,145 अर्ज आलेले आहे. परभणीसाठी 10,306, पुण्यासाठी बघा जास्त जागा होत्या, जवळपास 87 का काय जागा होत्या अंदाजित. तर बघा आपण पाहिलेले आहे, तुमच्या लक्षात असेल, तर 16,257 अर्ज पुणेसाठी आलेले आहे.
त्याच्यानंतर रायगड जिल्हा, तर बघा रायगड जिल्हा न्यायालय 5585 इतके अर्ज आले आहेत. रत्नागिरी 2782, सांगली 2620, त्यानंतर सोलापूरसाठी 3543 इतके अर्ज आलेले आहे. त्यानंतर सोलापूरसाठी पहिले ठाणे 13681, इथं पण भरपूर जागा आहेत. सातारासाठी 5440, वाशिमसाठी 3032, यवतमाळसाठी बघा 4608 इतक्या अर्ज आलेले आहे. सिंधुदुर्गसाठी 13681 आणि वर्धासाठी 1106 इतके अर्ज आलेले आहेत.
तर एकूण जे अर्ज आलेले आहेत, टोटल अर्ज आपण इथं पाहू शकतो मित्रांनो. तर बघा 2,07,178 इतके अर्ज जे आहेत शिपाई हमाल 1266 इतक्या पदांसाठी आलेले आहेत. तर बघा 1266 इतके ऑल महाराष्ट्रामध्ये जागा होत्या आणि त्यासाठी 2,07,178 इतके अर्ज आलेले आहेत.
तर तुम्ही सर्व माहिती पाहिलेली असेल तर ही पूर्ण PDF पण तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. अधिक माहितीसाठी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, PDF पण तिथंच मिळून जाईल आणि आणखी पण महत्त्वाची अपडेट तुम्हाला तिथंच मिळून जाणार आहे. त्यासाठी सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.